नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले. आज आपण नाशिकमध्ये मालेगाव येथे वासगाव गावामध्ये आलेलो आहे बाळासाहेब कडू देवरे सरांकडं.
देवरे.
तर इथं आपण म्हणजे आलो तर पेरू, त्यांच्याकडे VNR पेरूची व्हरायटी आहे 5 एकरचा. तर त्याच्यासाठी मी विजिटला आलेलो होतो. तर त्यांच्याकडे येऊन म्हणजे खूप चांगलं वाटलं की खूप साऱ्या त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटीज लावलेल्या आहेत. तर आपण दोन शब्द सरांसोबत बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, दोन शब्द माहिती द्या आम्हाला की तुम्हाला म्हणजे काय काय क्रॉप आहेत आपल्याकडं आणि कामकाज तुमचं कशा पद्धतीने चालतं, म्हणजे काय थोडंसं शेतकऱ्यांना माहिती होईल या हिशोबाने मी प्रश्न केला आहे तसा.
ठीक. आपल्याकडे या क्षेत्रामध्ये साधारण 70 एकर क्षेत्र आहे. यामध्ये ऊस, कांदा, मका, डाळिंब, बाजरी, भुईमूग, फळपिकांमध्ये पेरू, चिक्कू, आवळा, अंजीर, सीताफळ, नारळ, आंबा, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर सगळ्याच प्रकारचे आहेत. म्हणजे साधारण 52 प्रकारचे फळं आहेत आमच्याकडे.
अंदाजे किती किती एकर असते? 52 प्रकारचे.
52 प्रकारची फळं लावलेली आहेत. प्रायोगिक तत्वावर 5-10 झाडं, 2 झाडं असं लावलेली आहेत. आणि बऱ्यापैकी झाडांना आता फळधारणा सुरू झाली की आपण एक प्रयोग करतोय की कोणतं फळ आपल्या हवामानात, आपल्या जमिनीत, आपल्या पाण्यावर येऊ शकतं, असा हा प्रयोग केलेला आहे. त्यामध्ये सीताफळ, पेरू, द्राक्ष, डाळिंब, आंबा हे मोठ्या प्रमाणावर आहे. यामध्ये 5 एकर पेरू, 5 एकर सीताफळ, 5 एकर द्राक्ष, 10 एकर नारळ, 5 एकर आंबा, 5 एकर डाळिंब अशा पद्धतीची सगळं फळांची रचना केली. यामध्ये सफरचंदाची पण लागवड आहे. एक प्लॉट आता आम्ही जास्त जुना झाल्यामुळे काढला आहे, पण नव्याने त्याची आम्ही लागवड करणार आहोत.
ओके. आणि शेतकऱ्यांसाठी काही कृषी पर्यटन स्थळ पण आहे आपलं, तसं कसे आयडिया?
यामध्ये प्लॉटिंग करत असताना मोठ्या प्रमाणावर क्षेत्र असल्यामुळे रस्ते टाकावे लागले आणि रस्ते टाकत असताना प्लॉट मोठे करत असताना उताराची जमीन असल्यामुळे मोठे बांध तयार झाले आणि ते बांध माती झीज होऊ नये म्हणून पहिल्यांदा त्याला झाडा लागवड झालेली आहे. आणि रस्ते आणि झाडे लागवड झाल्यामुळे त्यामुळे एक त्या प्लॉटचं किंवा त्या क्षेत्राचं वैभव एक पर्यटनासारखं आपोआप निर्माण झालं आणि मग त्याच्यातनं संकल्पना आली आणि शासनाचा पण योगायोगाने 2020मध्ये GR आला की शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून कृषी पर्यटन करावं.
या ना. हो. ओके. ओके.
जसं आपण पोल्ट्री करतो, दूध व्यवसाय करतो, अनेक रेशीम उद्योग करतो, अनेक प्रकार आहेत. मग त्यामध्ये आपली रचना पर्यटनासारखी झाल्यामुळे आपण पर्यटनाचा विचार केला आणि गेल्या 1.5 वर्षापासनं यामध्ये पर्यटन सुरू झालं आहे.
ओके.
शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र, वासगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. यामध्ये स्विमिंग, बोटिंग, रेनडान्स, धबधबा, ट्रॅक्टर राईड, झीप लाईन आणि राहण्याची खाण्याची व्यवस्था या सगळ्या प्रकारची उपलब्धता इथे आहे. या क्षेत्रामध्ये 50-60 गायींची एक गोशाळा आहे की जी फक्त सेवाच केली जाते, उत्पन्न शून्य आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
फक्त लोकांनी सोडलेल्या लंगड्या पांगळ्या म्हाताऱ्या गायी आमच्या गोठ्यात येतात आणि त्यांना आम्ही फक्त 2 वेळ खायला देतो आणि पाणी देतो आणि त्यामधनं येणारं गोमूत्र आणि शेण हे पूर्णपणे 24 तास आमचा एक पंप ठिबकमध्ये जोडलेला आहे फिल्टर करून, आणि ते प्रत्येक पिकाला ते ठिबकमधनं गोमूत्र जात असतं आणि शेणखत आम्ही वर्षातनं एकदा देत असतो.
अरे वा. ओके. ओके. आणि अजून एक विचारायचं होतं, बऱ्यापैकी तुम्ही नॅचरली शेती करतात, त्याच्याबद्दलही तुम्ही दोन शब्द म्हणजे बोला की भरपूर शेतकरी का खूप खर्च करून करून उत्पन्न काय होईल माहिती नाही, फक्त अगोदरच खर्च करून करून हे झालेले असते, परिस्थिती खूपच नाजूक झालेली असते.
शेणखत पुरेसं असतं आमचं.
तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हणजे माहीत त्या एवढा आवाढव्य खर्च होतो,
गेल्या 10 वर्षापासून आम्ही नैसर्गिक शेतीचा एक मनाशी ठरवलं की आपण नैसर्गिक शेती करायची. आपल्याला
म्हणजे काही खत द्यायचं नाही, काही फवारणी करायची नाही.
काहीच द्यायचं नाही, कुठलंही रासायनिक आणायचं नाही, केमिकल आणायचं नाही, फवारा मारायचं नाही. पूर्वीचे ब्लोअर सगळे आम्ही त्याच्यावर धूळ बसलेली आता.
हो का?
हां, ब्लोअर आहेत सगळे, म्हणजे अगदी चिमा पण आहे, जे इटालियन आहे ते पण आहे, पण त्याचा वापर होत नाही.
ओके. ओके.
फक्त आम्ही द्राक्षाला वापर करतो त्याचा.
बरोबर.
बाकी सर्व पिकं ही नैसर्गिक आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून आहेत. आमच्याकडे आता हा आपण जिथं उभे आहोत हा 7 वर्षाचा पेरूचा प्लॉट आहे, पण याला आजपर्यंत एकही दाणा खत किंवा एकही फवारा याला वरती झालेला नाही 7 वर्षामध्ये.
7 वर्षामध्ये. आम्हाला 7 दिवस नाही तर दम निघत नाही, झोप लागणार नाही ना सर.
आणि आमच्याकडे आता तुम्ही येताना बघितला की नाही माहीत नाही, ऊसाचा 8वा खडू आहे, पण शून्य मशागतीचा, शून्य खर्चाचा.
ओके.
सुरुवातीला आम्हाला 78 ते 80 टन उत्पादन मिळालं. मागच्या वर्षी 53 टनाचे मिळालं.
हो.
आमच्याकडे कारखाना दरवर्षी सर्टिफिकेट पाठवतो, द्वारकाधीश सहकारी कारखाना जो आहे दरवर्षी आम्हाला सर्टिफिकेट येतं की तुमचा या वर्षाचा इतका खडू आहे आणि त्याचा ॲव्हरेज हे निघालेलं आहे.
ओके. ओके.
ते सर्टिफिकेट आम्हाला दरवर्षी येत असतं.
बरोबर.
अशा प्रकारची नैसर्गिक शेती आम्ही करत असतो.
बर. आणि अजून म्हणजे हे आता पिकाला किती 7 वर्ष झाले पेरूला, VNR ला, तर मग याच्यात कसा ॲव्हरेज मिळतं सर तुम्हाला?
हो, 7 वर्ष. हो.
मार्केटिंगच्या बद्दल थोडं दोन शब्द बोलाल.
यामध्ये आमचं पर्यटन सुरू असल्यामुळे किंवा सुरुवातीपासून नैसर्गिक शेतीचा प्रचार झाला असल्यामुळे येथे अनेक लोक स्वतःहून फळं घ्यायला येतात आणि पर्यटनामध्ये जेवढे पर्यटनासाठी लोक येतात, पुन्हा मुंबईपासून धुळे, साक्री, शहादा, नंदुरबार इकडचे जे लोक येतात सुरतपासून, हे सगळे लोक नैसर्गिक फळ म्हणून आवर्जून घेतात की त्याची चव वेगळी असते आणि चव वेगळी असते, भले तुम्हाला क्वालिटी थोडासा तो खराब दिसेल, पण त्यातला जो गोडवा आहे, त्यातली जी साखर आहे ती फार अगदी चांगली असते आणि लोक नैसर्गिक विषमुक्त म्हणून लोक आवर्जून घेतात आणि बांधावर विक्री होती.
हो. बरोबर.
पर्यटनामुळे काय झालं, सगळ्या पिकांना आम्हाला बांधावर मार्केट उपलब्ध झालं.
म्हणजे इथं पर्यटन जे आपले येतात तर म्हणजे ते पण इथून परचेस करता का?
हो हो, मोठ्या प्रमाणावर आमचा स्टॉल चालू असतो दररोज.
हो का?
हो हो.
Okay, good. आणि अजून काय बोलाल सर शेतीविषयी? बाकी तुमचा आंबा पण भरपूर आहे बघितला, परत सीताफळ भरपूर आहे, त्याच्यात वेगळ्या मल्टी क्रॉपमध्ये काय वाटतं सर तुम्हाला?
मल्टीक्रॉप करणं तर शेतकऱ्यासाठी फार आवश्यक आहे. निसर्ग इतका कोपतोय आता, निसर्गाचा समतोल पूर्णपणे बिघडलेला आहे आणि त्या निसर्गामध्ये आपल्याला जर जगायचं असेल, आपला प्रपंच, आपला कुटुंब वाचवायचं असेल तर आपण एक नैसर्गिक शेती केली पाहिजे आणि दुसरं बहुपीक पद्धती असावी.
बरोबर. बहुपीक म्हणजे एकात नाही बी पैसे झाले समजा.
बहुपीक पद्धतीमध्ये हो, तर एखाद्या पिकाचं नुकसान झालं तर दुसरा वाचवतो, दुसऱ्यात नुकसान झालं तिसरा वाचवतो. किमान शेतकऱ्याकडे 5 पिकं कमीत कमी असावी.
आता मी रेग्युलरली फिरत असतो सर, सकाळीसून संध्याकाळी फक्त आमच्याकडे पेरू पेरू, द्राक्ष तर द्राक्ष, टोमॅटो तर टोमॅटोच असतं. म्हणजे एकदा काय होतं, पैसे झाले तर आपल्यालाही खूप बरं वाटतंय, नाही तर पैसे झाले तर आपल्यालाही ते शेतकऱ्याबरोबर म्हणजे त्याची एकदा सिच्युएशन बघून आपल्यालाही वाईट वाटतं का नाही यार, दोन पैसे व्हायला लागत होते, एवढा खर्च झाला आहे, एवढं कष्ट केलं आहे. म्हणजे म्हणजे काही लोक स्वतःला ते नाश्ता पाण्याला हे टाळाटाळ करतील, पण ते याला टाळत नसते.
यामध्ये काय होतं, नैसर्गिक शेती केल्यामुळे उत्पादन खर्च तुमचा शून्य झाला. किरकोळ छाटणी किंवा ह्या पिकासाठी आपण फोम बांधतो, बाकी इतर पिकासाठी आंब्यासाठी किंवा सीताफळासाठी काही करावं लागतच नाही.
बरोबर. सीताफळासाठी कसं काय काम करता?
आणि आंब्यासाठी पण
सीताफळासाठी काय कसं काम असतं आपलं?
सीताफळ पण एकदम 100% नैसर्गिक आहे.
बरोबर.
सेटिंग एक वेळ थोडं कमी होईल पण माल चांगले निघतात आणि उत्पादन खर्च शून्य असल्यामुळे जे येईल ते आपलं 100% उत्पादनच आहे आपलं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपण खूप समाधानी आहोत, आनंदी आहोत शेताबद्दल.
Thank you. आणि आपल्याकडं अजून इथले म्हणजे काही शेतकरी बांधव पण आलेले होते आज भेट द्यायला सरांना, मलाही बोलवलं होतं तर आलो होतो. म्हणजे खूप बरं वाटलं सरांकडे येऊन. काही त्यांनी थोडंसं मागच्या महिन्यात ते करत नसतं, पण त्यांच्या चिरंजीवनी त्यांनी मॅटोरसाठी काम केलेलं होतं, त्यांना न विचारता. पण मग काही झाडांना बऱ्यापैकी आता नवीन हिरवी फूट वगैरे निघते, त्याचा फरकही दिसतो आहे. Thank you sir, धन्यवाद सगळ्यांचे.
नमस्कार.